जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे परभणी ते नंदुरबार असा साडेपाचशे किलोमीटरचा सायकलचा प्रवास करीत समाजामध्ये वाचन संस्कृती रुजावी यासाठी सहा दिवसात तब्बल पंचवीस गावांना भेटी देऊन या ठिकाणीच्या वाचनप्रेमीच्या भेटी घेत परभणीच्या विनोद शेंडगे यांनी सायकल प्रवास केला आहे. वाचनाने मन आणि सायकलिंगने मनगट बळकट होते याच उद्देशाने विनोद शेंडगे यांनी आतापर्यंत वाचन संस्कृतीच्या प्रचारासाठी साडेपाच ते सहा हजार किलोमीटरचा सायकल प्रवास केला आहे. अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्राच्या माध्यमातून वाचन संस्कृती रुजवण्यासाठी पाच कलमी सूत्री तयार करण्यात आली असून त्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी परभणीच्या विनोद शेंडगे यांनी परभणी ते नंदुरबार हा सायकल प्रवास केला आहे. परभणीमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या विनोद शेंडगे यांनी वाचन संस्कृती रुजविण्याच्या अनुषंगाने विशेष मोहीम हाती घेतली आहे.
नमस्कार, मी वाचन चळवळीची जनजागृती करण्यासाठी परभणी ते नंदुरबार असा हा सायकल प्रवास करत आहे आणि या सायकल प्रवासामध्ये नागरिकांना भेटून आम्ही वाचन चळवळ, वाचनाची संस्कृती आज घरात किती महत्त्वाची आहे.
यासाठी त्यांनी वाचन पंचसूत्री तयार केली आहे. सहकुटुंब वाचन करूया, वाचनासाठी निमित्त शोधूया, बालकांसाठी पुस्तक वाचन स्पर्धा, वाचन संस्कार केंद्र आणि मी वाचलेले पुस्तक यांच्या माध्यमातून ते वाचन चळवळ रुजविण्याचे काम करत आहे.
आपल्याला माहिती आहे की मुलं सगळी मोबाईल ॲडिक्शन झालेली आहेत, पुस्तकं वाचत नाहीत, मोबाईलवरतीच ते असतात. आणि म्हणून आता आपल्याला घरामध्ये जसं आपण सहकुटुंब अनेक गोष्टी करतो, जेवण करतो, टी व्ही पाहतो, कार्यक्रमाला जातो, तसं पंधरा वीस मिनिटं अर्धा तास का होईना पण रोज आपण मुलासोबत सहकुटुंब पुस्तक वाचन केलं पाहिजे.
यासाठी तीन जून दोन हजार चोवीस सकाळी सात वाजेपासून नंदुरबारच्या दिशेने त्यांनी आपला सायकल प्रवास सुरू केला. रोज नव्वद ते शंभर किलोमीटरचा सायकल प्रवास आणि या प्रवासादरम्यान येणाऱ्या पाच ते सहा गावांना भेटी हा त्यांचा प्रवासातील नित्याचा उपक्रम राहिला.
म्हणजे आपल्या घरामध्ये मुलावरती वाचनाचा संस्कार होईल आणि एकदा जर मुलं वाचण्याची त्यांना गोडी निर्माण झाली तर ते चांगलं शिक्षण घेतील आणि त्यांच्या जीवनामध्ये चांगलं करिअर करतील.
या प्रवासादरम्यान विनोद शेंडगे यांनी येणाऱ्या गाव आणि शहरातील ग्रंथालय, शिक्षक, पत्रकार, साहित्यिक, वाचनप्रेमी यांना भेटी देऊन या उपक्रमाबाबत चर्चा केली.
एवढंच का एक चांगला माणूस म्हणून या समाजामध्ये ते जगतील. त्यांच्या चुकीच्या गोष्टीकडे ते जाणार नाहीत, त्यांच्याकडून चुकीचं पाऊल पडणार नाही, ते निराश होणार नाहीत. आणि म्हणून आपण एवढाच आज संदेश मी तुम्हाला देतो या वावद गावात की आपण सर्वांनी मिळून आपण काय करूया, सहकुटुंब वाचन चळवळ रुजूया.
या प्रवासादरम्यान ते बोरी, चांद, जिंतूर, देवगाव, मंठा, तळणी, लोहार, मेहकर, हिवरा आश्रम, चिखली, बुलढाणा, मोताळा, मलकापूर, मुक्ताईनगर, वरणगाव, भुसावळ, जळगाव, धरणगाव, अंमळनेर, धुळे, सोनगीर, चिमठाणा, दोंडाईचा, नंदुरबार सारख्या शहरातून गावामध्ये त्यांनी वाचन संस्कृती रुजविण्यासाठी परिश्रम घेतले.
घरामध्येच काय करूया, रोज अर्धा तास वाचन करूया. म्हणजे मुलावरती काय हे वाचनाचा संस्कार होईल. वाचनासाठी आम्ही निमित्त शोधूया. सण समारंभ आम्ही वेगवेगळ्या गोष्टीने साजरे करतोय, मग वाचनानं का नाही करायचे? कारण वाचनानं शिक्षण मिळतं. जगामध्ये वाचन हेच आज ही ज्ञानाचं प्रमुख साधन आहे. आणि
प्रवासादरम्यान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिकचे तापमान, तर कधी अवकाळीचा तडाखा, मात्र वाचन संस्कृती रुजविण्याची जिद्द विनोद शेंडगे यांचा प्रवास सुखरूप करू शकली आहे. त्यांनी वाचन संस्कृती रुजविण्यासाठी घेतलेली ही सारी मेहनत पाहून आपण आपल्यातील वाचनाची गोडी जोपासली तरी त्यांच्या या प्रवासाचा उद्देश निश्चितच सार्थक होईल. त्याच्या या प्रवास पूर्णत्वानंतर नंदुरबारच्या ग्रंथालय प्रेमीकडून त्यांच्यासाठी खास कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. मात्र वाचन संस्कृती समाजात रुजविण्यासाठी या अवलियाची ही धडपड निश्चितच कौतुकास्पद म्हणावी लागेल.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी विनोद शेंडगे, जिल्हा परिषद परभणीला शिक्षक असतो. मागील पाच वर्षापासून समाजामध्ये वाचन संस्कृती रुजावी म्हणून वाचन चळवळ राबवत आहोत. वाचनानं मन मजबूत करू आणि सायकलिंगनं मनगट मजबूत करू या उद्देशानं हा परभणी ते नंदुरबार सायकल प्रवास सुरू केलेला आहे. प्रवासामध्ये अनेक ग्रंथालय असतील, शिक्षक असतील, पत्रकार असतील, साहित्यिक असतील, वाचनप्रेमी नागरिक असतील यांच्याशी संवाद साधून सहकुटुंब वाचन चळवळ रुजू, वाचनाची संस्कृती आपल्या कुटुंबामध्ये रुजू तरच वाचन संस्कृ संस्कृती रुजेल म्हणून अक्षरानंद वाचन चळवळ पाच कृती कार्यक्रम देते. परभणी ते नंदुरबार हा साडेपाचशे किलोमीटरचा हा सायकल प्रवास आज झालेला आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात माझा पाच हजार ते सहा हजार किलोमीटरचा सायकल प्रवास वाचन चळवळीच्या जनजागृतीसाठी झालेला आहे. पाच कृती कार्यक्रम देते. वाचनाचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे, वाचलं मात्र जात नाही आणि म्हणून समाजाला कृती कार्यक्रम द्यावे लागतील. त्यातला पहिला कृती कार्यक्रम म्हणजे सहकुटुंब वाचन करूया. कुटुंबातच मुलावरती वाचनाचा संस्कार करूया. घरामध्येच आपण अर्धा तास, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं रोज दहा पानं वाचू आणि त्याच्यावरती पाच ओळी सार लिहू आणि त्या संकलित केलेल्या, लिहिलेल्या, आपण नोंदी केलेल्या वह्या आम्ही एकतीस डिसेंबर डिसेंबरच्या नंतर जमा करू आणि उत्कृष्ट वाचकांचा गौरव सन्मान चिन्ह सन्मानपत्र देऊन करू. दुसरं जे ऍक्शन प्लॅन कृती कार्यक्रम देतोय, वाचनासाठी निमित्त शोधूया. तिसरा आहे पुस्तक वाचन स्पर्धा, बालकासाठी ही पुस्तक वाचन स्पर्धा आम्ही आयोजित करतो. तसेच वाचन संस्कार केंद्र आणि पाचवा कृती कार्यक्रम आहे मी वाचलेले पुस्तक. याच्यावरती आपण घरामध्ये गप्पा मारूया, मित्रांशी गप्पा मारूया, भावाशी गप्पा मारूया, दादाशी गप्पा मारूया, आई वडिलांशी गप्पा मारूया, आपण चर्चा करूया. प्रवासामध्ये रोजचा नव्वद ते शंभर किलोमीटरचा सायकल प्रवास आणि चार ते पाच गावांना भेटी देऊन त्या ठिकाणी वाचकाशी संवाद. खरं तर हे एक आव्हान होतं. चाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान, त्यासोबत कधी कधी जोराचा पाऊस, या नैसर्गिक अडचणी असतानाही फक्त पॅशन असल्यामुळं हा प्रवास शक्य झालेला आहे.